रविवारी अभिनेता Salman Khan याच्या घराबाहेर गोळीबार करण्यात आला. या प्रकरणात आता एक मोठी अपडेट समोर येते. बिश्नोई गँगतर्फे हा कट रचण्यात आल्याचं एका फेसबुक पोस्टद्वारे समोर आलं होतं. मात्र सलमानच्या घरावर हल्ला करण्याचा कट हा जवळपास महिन्याभरापूर्वीच रचण्यात आला होता. यासह अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचं कनेक्शनही या प्रकरणामागे समोर आलंय. नेमकी घटना काय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. रविवारी सकाळी पावणे पाच ते पाचच्या दरम्यान सलमानच्या वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटवर दोन अज्ञात इसम बाईकवर आले आणि चार राऊंड फायर केलं. यापूर्वी सलमानला पत्राद्वारे आणि ईमेलद्वारे धमकीही मिळाल्याची घटना घडली होती. याचे थेट धागे Lawrence Bishnoi गँगसोबत जोडले गेलेत. रविवारी झालेल्या गोळीबारानंतर आता सोमवारी म्हणजेच पंधरा तारखेला एक नवीन माहिती समोर आली आहे. महिनाभरापूर्वीच अमेरिकेत गोळीबाराचा कट रचण्यात आला होता. Anmol बिश्नोईने रोहित गोद्राकडे फायरिंगची सुपारी दिली. कुख्यात गुंड Lawrence Bishnoi जो सध्या तुरुंगात आहे, त्याचाच भाऊ अनमोल बिश्नोईने फेसबुक पोस्टद्वारे या प्रकरणामागे बिश्नोई गँग असल्याचं कबूल करत हा फक्त ट्रेलर आहे असा सूचक इशाराही दिला होता. आता समोर आलेल्या माहितीनुसार अनमोल बिश्नोईने केलेल्या फेसबुक पोस्टचा I P address हा कॅनडातील असून पोस्ट करण्यासाठी व्ही पी एनचा वापर करण्यात आल्याचं तपासात समोर आलंय. यासह ज्या दोन अज्ञात व्यक्तींनी सलमानच्या घरावर गोळीबार केला त्यापैकी एका व्यक्तीची ओळख समोर आली असून विशाल उर्फ बाळू असं त्याचं नाव आहे. बिश्नोई गँगचा तो हस्तक असल्याचं कळतंय. अशातच अंडरवर्ल्ड डॉन Dawood Ibrahim याच्यानंतर दहशत पसरवण्याचा प्रयत्न Lawrence Bishnoi गँगकडून केला जातोय. गोळीबार करून दाऊदला आव्हानही देण्यात आलंय अशी देखील चर्चा सध्या सुरू झाली आहे. आता या प्रकरणात आणखी काय अपडेट समोर येत आहेत, पोलिसांतर्फे नेमकं काय सांगितलं जात आहे हे वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. यासाठी तुम्ही लॉग इन करा माय महानगर डॉट कॉमला.